नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये कर्नाटक राज्य सरकारने इंटरनेटवर इयत्ता दहावीच्यासाठी प्रथम भाषा मराठी याचं जे एक नमुना प्रश्नपत्रिका सोडलेली आहे त्याचा भाग पहिला आपण पाहिलेला आहे, म्हणजे कल्पना विस्तार इथंपर्यंतचा भाग आपण पाहिला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण दुसरा भाग पाहणार आहोत, म्हणजे 3 मार्काचे प्रश्न, 4 मार्काचे प्रश्न आणि 5 मार्काचे, म्हणजे पत्रलेखन आणि निबंध कसा लिहायचा हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया या व्हिडिओचा भाग दुसरा, नमुना प्रश्नपत्रिका भाग 2. प्रश्न 7वा, खालील प्रश्नांची उत्तरे 5-6 वाक्यामध्ये लिहा. 29वा प्रश्न पहा, लेखकाच्या घरी काकूंचे आगमन कसे झाले? म्हणजे 3 मार्काचे 10 प्रश्न असतात. 3 मार्काला किती उत्तर लिहिलं पाहिजे पहा. काकूबाई ठरलेल्या दिवशी सकाळी 8च्या सुमारास बैलाच्या छकड्यातून लेखकांच्या दारात आल्या. छकड्यात 2 ट्रंका आणि सतरंजीत बांधलेली छानदारशी वळकटी बैठकीवर बांधलेली होती. पुढच्या ट्रंकेवर लाकडी चौकटीत बसवलेला पाण्याचा खुजा व मधल्या चौकटीवर बाजाची पेटी आणि मागच्या ट्रंकेवर आजीबाई विराजमान झाल्या होत्या. त्यांनी पोपटाचा पितळी पिंजरा घट्ट धरून ठेवला होता व त्यांच्या डाव्या बगलेत बोका होता. अशा प्रकारे काकूबाईंचे आगमन लेखकांच्या घरी झाले. पुढचा प्रश्न पहा, 30 नंबर, चाफ्याच्या झाडाला लेखक बडीमा का म्हणतात, त्याची गंमत कोणती? या ठिकाणी 2 प्रश्न आहेत पहा, म्हणजे 3 मार्काला म्हणजे 1.5-1.5 मार्क आहेत. पहिल्या प्रश्नाला 1.5 मार्क, दुसऱ्या प्रश्नाला 1.5 मार्क. लेखकांनी आपल्या बागेत अनेक प्रकारचे वृक्ष लावले होते. त्यापैकी पांढऱ्या चाफ्याचा वृक्ष हा एक होय. लेखकांना एक गोष्ट जाणवली की चाफ्याचे झाड मोठे झाल्यावर जर आपण त्याची फांदी किंवा एखादे पान तोडले तर तिथून दुधासारखा पांढरा चीक निघतो. एका मातेचे गुणधर्म त्यामध्ये आहेत, म्हणून लेखक चाफ्याच्या झाडाला बडीमा म्हणतात. या झाडाची गंमत म्हणजे पानाफुलांचा चाललेला लपंडाव. या झाडाला फुले आली की पाने गायब होतात व पाने आली की फुले गायब होतात.
पुढचा प्रश्न पहा, 31वा. शिबिर घेण्यासाठी येणारे शिक्षक नाखुश का असत? आदिवासी मुलांना शिबिरामध्ये शिकवण्यासाठी येणारे शिक्षक बाहेर गावाहून येत असत. तेथील आदिवासी वातावरण व परिस्थितीशी जुळवून घेताना त्यांची चिडचिड व्हायची. पिढ्यानपिढ्या अक्षरशत्रू असलेल्या आदिवासींच्या मुलांना शिकवण्याचा कळवळा त्यांच्याजवळ नसायचा. म्हणून ये आदिवासी कभी नहीं बदलेगा असा त्यांचा दृष्टिकोन असायचा. पुढचा 32वा प्रश्न पहा. लेखकाबरोबर भांडण झाल्यावर आई काय म्हणे? अक्का अण्णाला रोज शिव्या द्यायची. खरोखरच एक दिवस अण्णा मरण पावला. ओठावर शिव्या असल्या तरी काळजात नवऱ्याविषयी अपरंपार प्रेम आणि श्रद्धा होती. ही शोकमग्न अक्का लेखकाला नवीन होती. लेखकाला वाटले बरं झालं, अक्का सुटली नवऱ्याच्या संकटातून. परंतु तिचं प्रत्यक्षात जगच खलास झालं होतं. लेखकाबरोबर भांडण झालं की तिला आपल्या नवऱ्याची आठवण यायची आणि ती म्हणायची, वाघासारखा माझा नवरा गेला म्हणून तुमचं बोलणं खाण्याची वेळ माझ्यावर आली. अशा प्रकारे काळजात खोलवर रुतलेला आणि कधीही विस्मरणात न जाणारा आपला नवरा ती व्यक्त करायची. 33वा प्रश्न पहा. बेळगाव काँग्रेसमधील घटनांचे वर्णन करा. 1924मध्ये बेळगाव येथे काँग्रेसचे अधिवेशन झाले. महात्मा गांधी अधिवेशनाचे अध्यक्ष होते. या बातमीने साऱ्या परिसरात चैतन्य पसरले होते. स्वागतगीत गाण्याची संधी गंगूबाईंना मिळाली. गंगूबाई व त्यांच्या शाळेतील इतर विद्यार्थिनींनी स्वागतगीत म्हणायचे ठरवले. त्यावेळी त्यांचे वय अवघे 11 वर्षे होते. स्वागतगीत शिकवण्यासाठी म्हैसूरहून शिक्षक आले होते. व्यासपीठावर गांधीजी, नेहरू, मोहम्मद अली जिना, गंगाधरराव देशपांडे इत्यादी इत्यादी बडी मंडळी बसली होती. मनात भीती असूनही स्वागतगीत इतके उत्तम झाले की प्रत्यक्ष गांधीजींनी त्यांना शाबासकी दिली. गंगूबाईंची जात कोळी असल्याने त्या अधिवेशनात जातीवरून आपला अपमान होईल असे त्यांना वाटले, पण तसे काही घडले नाही. या घटना दीर्घकाळ त्यांच्या स्मरणात राहिल्या. 34वा प्रश्न पहा. हवा असलेला शकून सांगण्यासाठी संत ज्ञानेश्वर कावळ्याला कोणत्या गोष्टी देऊ करतात? उत्तर, कावळ्याने पंढरीराव कधी येणार याचा शकून सांगावा यासाठी ज्ञानेश्वर कावळ्याचे पाय सोन्याने मढवणार आहेत, त्याला दही भाताचा घास भरवणार आहेत, दुधाची वाटी भरून त्याच्या ओठाला लावणार आहेत आणि आंब्याच्या झाडावर बसून खुशाल रसाळ फळे खा असे ते त्याला म्हणत आहेत.
35वा प्रश्न पहा, पाहुणे कसे निगरगट्ट आहेत? उत्तर, पाहुणे कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता कवीच्या घरी पहाटे पहाटे हजर होतात व घराच्या ओसरीवर पसरलेले असतात. स्वतःच्या घरात असल्यासारखेच ते वागतात. सर्वांच्या समोरच स्वयंपाकघरातील खाद्यपदार्थांच्या डब्यावर हल्ला करतात. वडिलांच्या पान सुपारीच्या पेटीतून पानाचे जुडगे पळवतात. स्वतःच्या वर्तनाचे त्यांना काहीच वाटत नाही. अशा प्रकारे पाहुणे निगरगट्ट आहेत. पहा पुढचा प्रश्न, पृथ्वी सूर्य आणि चंद्र पृथ्वी यांचा संवाद तुमच्या शब्दात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, कवितेच्या आधारे हा संवाद लिहायचा आहे आणि इथं तुमची कल्पनाशक्ती वापरायची आहे. पहा, पृथ्वी म्हणते, हे भास्करा, युगामागुनी युगे निघून गेली तरी तू माझी फसवणूक करतोस. तुझ्याबद्दलच्या प्रेमाची विनवणी करण्यासाठी मी तुझ्या कक्षेत आणखी किती काळ धावू? सूर्य म्हणतो, बरं ठीक आहे, पण मला कोणाची पर्वा नाही, कारण माझा मी समर्थ आहे. चंद्र म्हणतो, हे वसुंधरे, सूर्याकडे पाहण्यापेक्षा तू माझ्याकडे बघ. मी तुझ्या प्रेमात वेडा झालोय. त्यासाठी मी घोर तपश्चर्याही केली. सूर्याच्या प्रखर तेजापेक्षा माझी शीतलता पहा. पृथ्वी म्हणते, मी मनोमन सूर्यावर प्रेम करते, तेव्हा तुझ्यासारख्या क्षुद्र काजव्यांना मी का जवळ करू? क्षुद्रांच्या सहवासापेक्षा सूर्याचे दूरपणही स्वीकारायला मी तयार आहे. सूर्यासमोर मी एक धुळीचा कण आहे याची जाणीव मला आहे, पण मला या धुळीकणांचेच भूषण वाटते. 37वा प्रश्न, हिरव्या तृणपात्याचा सत्कार का आणि कसा करण्यात आला? बघा, हिरवे तृणपाते प्रतिकूल परिस्थितीवर मात करून मृत्यूवर विजय मिळवून या पृथ्वीवर जन्म घेते, म्हणून कवी त्याचा सत्कार सोहळा मांडतो. या सत्कार सोहळ्यात स्वागतगीत पक्षी म्हणतात, ढग त्याला मुजरा करतात आणि वारा लाल मातीरूपी गुलाल उधळतो. हा सत्कार सोहळा अधिक आनंददायी व्हावा म्हणून दक्षिण उत्तर पावसाच्या सरीवर सरी कोसळतात. सर्वत्र मातीचा सुवास दरवळतो आणि मग शेवटी 8 दिशांमधून जय जयकार घुमू लागतो. अशा प्रकारे तृणपात्याचा सत्कार करण्यात आला. पुढचा प्रश्न 38वा, धरण कवितेतील स्त्रीच्या गरीब परिस्थितीचे वर्णन कसे केले आहे? उत्तर, कष्ट करूनही स्वतः उपाशी राहणाऱ्या सामान्य कष्टकऱ्यांच्या भावना या कवितेत व्यक्त झाल्या आहेत. धरण बांधण्यासाठी ही स्त्री जाते, त्यासाठी ती सकाळी लवकर उठते, सर्व तयारी करते व आपल्या तान्ह्या बाळाला टोपलीखाली झोपवून निघून जाते.
दुपार झाल्यानंतर तिला आपल्या तान्ह्या बाळाची आठवण येते. भर उन्हात ती दगड फोडण्याचे काम करते. तिला रडू येते, प्रचंड वेदना होतात. त्यावेळी आपल्या पायाला झाडाचा ओला पाला बांधून ती काम करते. तिच्या कष्ट करण्याने धरणात पाणी साठते, सर्वांची शेती फुलते, उसाचे पीक जोमाने येते. पण घोटभर पाण्यासाठी हिला मात्र वणवण फिरावे लागते. तिच्या घामातून अनेक लोकांची भरभराट होते, पण तिच्या घरी मात्र कायमचे दारिद्र्यच राहते. प्रश्न आठवा. आता खालील प्रश्नांची उत्तरे 8-10 वाक्यात लिहा. 4 मार्काचे 4 प्रश्न असतात, एकूण मार्क आहेत 16. पहा 39वा प्रश्न, विद्येबद्दल डॉक्टर आंबेडकर काय म्हणतात? उत्तर, विद्येबद्दल आंबेडकर म्हणतात की विद्या ही महासागरासारखी अथांग आहे. विद्येचा अंत कधीच नसतो. विद्येमुळे फक्त ज्ञानात भर पडते असे नाही, तर आपल्या जीवन आणि अस्तित्वाची ती गुंफण असते. म्हणून विद्या ही सर्वांना अवगत झाली पाहिजे. माणूस जगायचा असला तर जशी अन्नाची गरज असते त्याप्रमाणे विद्येचीही आवश्यकता असते. ज्ञानाशिवाय मनुष्य काहीही करू शकत नाही. विद्या या ज्ञानरूपी शस्त्राने माणूस अनेक संकटांना धीराने सामोरे जाऊ शकतो. विद्येशिवाय माणुसकी नाही आणि शांतताही नाही. 40वा प्रश्न, पतीच्या मृत्यूनंतर टिटवं घेऊन जाताना सावित्रीबाईंना कोणकोणत्या गोष्टी आठवत होत्या? पहा उत्तर, महात्मा ज्योतिबा फुले यांना अचानक पक्षाघाताचा झटका आला. त्यानंतर थोड्या दिवसांनी ते मृत्यू पावले. त्यांच्या मृत्यूनंतर अंत्ययात्रेच्या वेळी भाऊबंदांनी दत्तकपुत्र यशवंताला टिटवं धरू दिलं नाही. सावित्रीबाईंनी स्वतः टिटवं धरलं. वाटेने जाताना आपल्या लग्नापासून ते पतीने केलेल्या कार्याविषयीच्या अनेक गोष्टी त्यांना आठवल्या. आपले लग्न, महात्मा फुले यांच्या प्रेरणेतून घेतलेले शिक्षण, आपली शाळा, दत्तक घेतलेला काशीचा मुलगा, गुलामगिरी पुस्तक, शूद्रांचे बोर्डिंग, आत्महत्या प्रतिबंधक गृह, सत्यशोधक समाज आणि फुल्यांचे मृत्यूपत्र अशा अनेक आठवणी दाटून आल्या. त्या आठवणींनी त्यांचा ऊर भरून आला. याला किंवा आहे, ऑर, म्हणजे तो प्रश्न लिहा किंवा हा पुढचा लिहा, दोन्हीपैकी परीक्षेमध्ये एक लिहायचं आहे. सावित्रीबाई शिक्षिका म्हणून शाळेत जाऊ लागल्यावर लोकांनी कोणत्या प्रतिक्रिया दर्शवल्या? उत्तर, महात्मा फुले यांनी आपली पत्नी सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले आणि आपण सुरू केलेल्या शाळेत शिक्षिका म्हणून नेमणूक केली. त्या शाळेत शिकवायला जाऊ लागल्यावर समाज त्यांना त्रास देऊ लागला. शाळेत शिकवत असताना माणसं खिडक्यांसमोर उभी राहायची, घाण घाण शिव्या द्यायची. त्या काळात शूद्रांना शिक्षण घ्यायला व द्यायला बंदी होती. म्हणून एक शूद्रबाई शिक्षिका झाली म्हणजे महाभयंकर वाईट झाले, शूद्र फार माजले अशा प्रतिक्रिया लोकांच्या उमटू लागल्या.
41वा प्रश्न पहा. गाऊ त्यांना आरती या कवितेचा सारांश तुमच्या शब्दात लिहा. कवी यशवंतांनी राष्ट्र व समाज यांच्यासाठी त्याग आणि बलिदान करणाऱ्यांचा गुणगौरव या कवितेत केला आहे. आपल्या भारत देशात अनेक थोर पुरुष जन्माला आले, ज्यांनी अतिशय धैर्याने लढाईत भाग घेतला व आपल्या राष्ट्राचा उद्धार करण्यासाठी ज्यांनी आपले प्राण कर्णाप्रमाणे अर्पण केले त्यांची आरती गाऊया. सर्वत्र अंधकारमय गोंधळाची परिस्थिती असताना संभ्रमावस्थेतील लोकांना ज्याने कृष्णाप्रमाणे सारथी बनून मार्ग दाखवला त्यांची आरती गाऊया. ज्यांनी आपल्या स्वार्थी वृत्तीला मुरड घालून फक्त परोपकार केला व ज्यांनी देश म्हणजेच माझे कुटुंब आहे, आप्तेष्ट आहेत असे ज्यांनी मानले त्यांचीही आपण आरती गायली पाहिजे असे कवी म्हणतात. जे लोक देशाला देव व देशाची सेवा हाच आपला धर्म मानून गुलामगिरी नष्ट करण्यासाठी प्रयत्न करतात आणि मार्कंडेयाप्रमाणे काळावर विजय मिळवतात त्यांचाही गौरव झाला पाहिजे असे कवीला वाटते. आपल्या प्राणाची तमा न बाळगता काही लोक लोकसेवा करतात व अभिमन्यूप्रमाणे आपले बलिदान देतात त्यांचीही आरती गाऊया. दिशाहीन बनलेल्या लोकांची मने स्वच्छ करून योग्य दिशा दाखवण्याचे काम काही लोकांनी केले. त्यांचे कार्य म्हणजे कोटी कोटी दीप लावल्यासारखे आहे. या सर्वांची आपण आरती गायली पाहिजे असे कवी म्हणतो. आपल्या हातून चांगले काही घडले नाही की आपल्याला मिळालेल्या या जन्माला काही अर्थ नाही, हा विचार आमच्या सर्वांच्या मनात येऊ दे व थोडी तरी सत्कृती या देशासाठी घडू दे अशी कवींनी शेवटी इच्छा व्यक्त केली आहे. याला किंवा आहे तो प्रश्न लिहा किंवा हा पुढचा लिहा. कवीने कृष्ण, कर्ण, सौभद्र आणि मार्कंडेय यांचे दाखले का दिले आहेत स्पष्ट करा. कवीने या कवितेत सैनिक, देशभक्त, द्रष्टे समाजसेवक, संत यांचा गौरव करताना कर्ण, कृष्ण, सौभद्र, मार्कंडेय यांचे दाखले अतिशय समर्पकपणे दिले आहेत. कुंतीपुत्र कर्ण हा अतिशय स्वाभिमानी होता. आपण पांडवांचे भाऊ आहोत हे समजल्यानंतरही फक्त दुर्योधनाला दिलेल्या वचनापोटी तो प्रामाणिकपणे लढला. कृष्णाने सत्याची कास धरून पांडवांची बाजू घेतली व त्यांना युद्धात मदत केली. मार्कंडेयाने शिवाची भक्ती केली, काळावर विजय मिळवला व दीर्घायुषी झाले. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सौभद्र म्हणजे अभिमन्यू कौरवांशी लढला व आत्मबलिदान केले. अशा प्रकारे अनेक दाखले येथे कवीने दिले आहेत.
आता पुढचा प्रश्न आहे कवितेचा पहा. या भारतात बंधुभाव इथंपासून ख्रिश्चन वा हो इस्लामी किंवा आहे स्वातंत्र्य सुखा या आणि एक हो आम्हीपर्यंत. पहा, दोन्हीपैकी कोणतं सोपं तुम्हाला वाटतं ते तुम्ही लिहायचं आहे परीक्षेमध्ये. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, नांदोत सुखे गरीब अमीर एक मतांनी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा होय इस्लामी. या ओळी लिहा किंवा स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसू दे, दे वरची असा दे, सकला सकळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना, उद्योगी तरुण शीलवान येथ दिसू दे, दे वरची असा दे, जाती भाव विसरून या एक हो आम्ही. इथंपर्यंतच्या ओळी लिहायच्या आहेत. याला 4 मार्क आहेत. व्यवस्थित जर ओळी लिहिल्या तर 4 पैकी 4 मार्क पडतात. प्रश्न 9वा, खाली दिलेला उतारा वाचून त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. पहा, इथं एक अपठित उतारा, बाहेरचा एक उतारा दिलेला असतो आणि त्याच्यावर 2 प्रश्न असतात. 43वा प्रश्न आहे हा. राष्ट्रीय चारित्र्य हा त्या राष्ट्रातील लोकांच्या दर्जाचा कणा आहे. हे राष्ट्रीय चारित्र्य जितके विशुद्ध व उच्च दर्जाचे असेल तितका त्या लोकांचा विकास प्रतिकूलतेवर मात करूनही होईल. भारतातील लोकांना जेव्हा या प्रतिकूलतेचा अर्थ प्रथम ध्यानी येईल तेव्हा त्यावर मात करण्याचा ते डोळे उघडे ठेवून प्रयत्न करतील. जय किंवा पराजय ही अगदी वेगळी बाब आहे. एखाद्या वेळी अपयश पत्करावे लागले तरी जे लोक खऱ्या अर्थाने प्रभावित झालेले आहेत व ज्यांच्याजवळ उच्च राष्ट्रीय चारित्र्याची कणखर बैठक आहे ते अडचणींना बिचकत नाहीत. आता याच्यावर प्रश्न आहे पहिला, लोकांचा विकास केव्हा होईल? उत्तर आहे, राष्ट्रीय चारित्र्य हा त्या राष्ट्रातील लोकांच्या दर्जाचा कणा आहे. हे राष्ट्रीय चारित्र्य जितके विशुद्ध व उच्च दर्जाचे असेल तितका त्या लोकांचा विकास प्रतिकूलतेवर मात करूनही होईल. दुसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय चारित्र्याची कोणते लोक अडचणींना बिचकत नाहीत असा दुसरा प्रश्न आहे. उत्तर आहे, एखाद्या वेळी अपयश पत्करावे लागले तरी जे लोक खऱ्या अर्थाने प्रभावित झालेले आहेत व ज्यांच्याजवळ उच्च राष्ट्रीय चारित्र्याची कणखर बैठक आहे ते अडचणींना बिचकत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, इथं पहा, या प्रश्नाला 2 गुण असतात आणि हा दुसरा प्रश्न, ह्याला पण 2 गुण असतात. असे मिळून एकूण 4 गुण आहेत ते.
त्याचं उत्तर त्या पॅरेग्राफमध्ये असतं, परिच्छेद असतं. एक 5-6 वेळा तो परिच्छेद वाचला की तुमच्या लक्षात येईल. आता पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर पत्रलेखन करा. एकतर अर्ज लिहायचा असतो किंवा कौटुंबिक पत्र लिहायचं असतं. 44वा प्रश्न आहे हा. तुमच्या परिसरातील कचऱ्याचे ढीग हलवण्यासाठी ग्रामपंचायतीला विनंती अर्ज करा. पत्राचे 5 भाग आहेत विद्यार्थी मित्रांनो. इथं मध्यावर श्री असं लिहिलेलं आहे आणि इकडं पहा पत्ता, हा स्वतःचा पत्ता, मी त्याला एक गोल करतोय, राऊंड करतोय. हा पत्ता जर तुम्ही लिहिला तर 1 मार्क मिळतो याला. पुष्कर चव्हाण, सूर्यदर्शन टीचर्स कॉलनी, गणेशपूर, बेळगाव. दिनांक, तारीख तुम्ही ती परीक्षेच्या दिवशीची लिहायची. आता इथं प्रति तर हुद्दा लिहायचा आहे. या ठिकाणी कुणाला अर्ज करायला सांगितलं त्याचा हुद्दा आला पाहिजे. इथं बघा, इथं आरोग्य अधिकारी, बेळगाव महानगरपालिका, बेळगाव. इथं विषय, अर्जामध्ये विषय येतो पहा. बरेचसे विद्यार्थी गोंधळ करतात, कौटुंबिक पत्रात विषय येत नाही, इथं अर्जामध्ये विषय लिहावा लागतो. कचरा पेटी रोज साफ करण्याबाबत. आता इथं महाशय, कारण ही अपरिचित व्यक्ती आहे, ओळखीची नाही, त्यांना लिहिताना इथं महाशय लिहायचं. पहा, मी गणेशपूर विभागातील एक विद्यार्थी आहे. आमच्या टीचर्स कॉलनीत जाण्याच्या रस्त्यावर एक कचरा पेटी आहे. सध्या ही कचरा पेटी भरलेली आहे. ही कचरा पेटी आठवड्यातून एकदा साफ केली जाते, त्यामुळे आजूबाजूला कचरा पसरतो. सध्या खूप पाऊसही आहे, त्या पाण्याबरोबर कचरा वाहतो व कॉलनीत पसरतो. सगळीकडे दुर्गंधी पसरते. त्यामुळे या परिसरात साथीचे रोग पसरण्याची भीती आहे. तरी कृपया आपण यात स्वतः लक्ष घालावे, कचरापेटी दररोज साफ करण्याची व्यवस्था करावी, ही नम्र विनंती. कळावे. आपला नम्र पुष्कर चव्हाण. वरच्या पत्त्यामध्ये जे नाव आहे तेच इथं येणार खाली. आता किंवा आहे याला, तुमच्या वाढदिवसाला येण्यासाठी आमंत्रण देणारे पत्र मित्राला लिहायचं आहे. तुमच्या मित्राला वाढदिवसाला येण्यासाठी आमंत्रण देणारे पत्र लिहा. इथं पण मधोमध श्री लिहिण्याची पद्धत आहे. आणि इथं बघा उजव्या बाजूला हा स्वतःचा पत्ता येतो, तुमचा पत्ता. सुजय कापसे, श्रमसाफल्य, देवी रस्ता, खार, मुंबई 40052. दिनांक 15/3/24. तुम्ही परीक्षे दिवशी तारीख घालायची. इथं पहा, प्रिय मित्र समीर यास मायना, मित्राला मायना आहे, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. या मायन्याला पण 1 मार्क आहे. इथं जे तुम्ही लिहिलेलं आहे या ठिकाणी. तर त्या मायन्याला एक मार्क आहे पहा. मायना म्हणजे ज्याला उद्देशून आपण पत्र लिहितो, वयानं लहान असेल तर आशीर्वाद येतो, वयानं बरोबरीत असेल सप्रेम नमस्कार येतो, वयानं मोठा असेल तर साष्टांग नमस्कार येतो. इथं बा आता मित्राला पत्र आहे त्यामुळे सप्रेम नमस्कार आलेला आहे. येथे 14 तारखेला माझा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त संध्याकाळी 6 वाजता माझ्या काही मित्रांना मी बोलावत आहे. तू पण त्यावेळी यावेस अशी माझी फार इच्छा आहे. वाढदिवसाच्या या मेजवानीपूर्वी काही गमतीदार खेळ माझ्या आईबाबांनी आयोजित केले आहेत. या खेळातून आपल्याला मनोरंजनाबरोबरच माहिती मिळणार आहे. नंतर 7:30 वाजता भोजन आहे. तेव्हा या पार्टीसाठी तू अवश्य यावेस अशी माझी इच्छा आहे. तुझी वाट पाहतोय. तुझ्या आईबाबांना साष्टांग नमस्कार कळावे. तुझा मित्र सुजय. इथं वर जे नाव आहे तेच खाली येणार. इथं परीक्षेमध्ये शक्यतो अ ब क लिहायचं असतं. इथं वर अ ब क, इथं खाली पण अ ब क येणार. बघा इथं मित्राचा पत्ता, याला पण गुण आहेत. मित्राचा पत्ता इथं पहा, गोल करतोय मी. समीर वसंत यादव, श्री वसंत यादव, शाहूपुरी, तिसरी गल्ली, कोल्हापूर. हा मित्राचा पत्ता येतो इथं. आता पुढचा प्रश्न शेवटचा 11वा. खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर 15 ते 20 ओळी निबंध लेखन करा. दोन विषय आहेत तिथं, दोन्हीपैकी कुठला सोपा तुम्हाला वाटतो त्याच्यावर तुम्ही निबंध लिहायचा आहे. पर्यावरण प्रदूषण एक समस्या आणि वाटणी एक शाप. आता मी इथं पर्यावरणावरच घेतलेला आहे निबंध. पहा, पर्यावरण आपला परिसर म्हणजे आपल्या सभोवतालची परिस्थिती. ही जमीन, हिरवेगार वृक्ष, अनेक रंगी सुगंधी फुले, मधुर फळे, किलबिलणारे पक्षी, फुलपाखरे, निळे जांभळे डोंगर, थंडगार वारा, झुळझुळणारे झरे, नद्या व तलाव हे होत. या सर्वांनाच पर्यावरण असे म्हणतात. हवा, पाणी, जमीन, वनस्पती, प्राणी, कीटक यांचे निर्मल सुंदर नैसर्गिक रूप म्हणजे पर्यावरण. मनुष्य हा यातील महत्त्वाचा घटक. विकासाच्या नावाखाली मानवाने निसर्गाचे रूपच बदलून टाकले आहे. त्यातूनच सृष्टी जीवन धोक्यात आले आहे. पर्यावरणाचा समतोल ढासळत चालला आहे. ही चिंतेची बाब होऊन बसली आहे. नैसर्गिक साधनसंपत्तीचा दुरुपयोग केल्याने पर्यावरणातील प्रदूषण वाढले. कारखान्यातून बाहेर पडणारे विषारी वायू, रसायने, अणुस्फोट, शस्त्रास्त्र चाचण्या, वाहनातील धूर यामुळे दमा, क्षय व कर्करोग यांचा उपद्रव वाढला.
पृथ्वीभोवतालचे ओझोन वायूचे आवरण संरक्षक कवच कुंडलच आहे, पण हवेच्या प्रदूषणामुळे हे आवरण विरळ होत चालले आहे. मोठ्या शहरातून केर कचऱ्यामधून हवा दूषित होते. आपण पवित्र मानलेल्या नद्यांमध्ये केर कचरा टाकला जातो. कारखान्यातील अशुद्ध द्रव्ये, मळी या नद्यांमध्ये सोडतात. त्यामुळे पाण्यातील प्राणी, वनस्पती यांचे जीवन धोक्यात आले आहे. कर्नाटकातील भद्रावती नदीतील 18 किलोमीटर परिसरातील मासे नष्ट झाले आहेत. उंच उंच इमारती, महापूर, जंगलतोड यामुळे मातीचे थर नष्ट होत आहेत. मातीची धूप होत आहे. त्यामुळे शेतीच्या उत्पन्नात घट होत आहे. पर्यायाने प्रदूषणात भर पडत आहे. जंगल तोडून मानवनिर्मित सिमेंटची जंगले उभारली जात आहेत. त्यातून पावसाचे प्रमाण कमी होत आहे. अन्नटंचाई आणि अनारोग्य यांचे प्रमाण वाढले आहे. पर्यावरण समस्या म्हणजेच प्रदूषण. यावर एकच उपाय, तो म्हणजे जादा जंगलतोड थांबवली पाहिजे. खूप वृक्ष लावले पाहिजेत. आपल्या दारात, घराच्या मागे, मोकळ्या जागेत, इमारतीभोवती झाडे लावली पाहिजेत. झाडे हवेतील कर्बवायू मोठ्या प्रमाणात शोषून घेतात, म्हणून वृक्षारोपण आवश्यक आहे. पशु, पक्षी आणि कीटक यांच्यामुळे निसर्गातील समतोल राखला जातो, म्हणून पशुपक्ष्यांची हत्या, शिकार ही थांबवली पाहिजे. प्राण्यांचे रक्षण केले पाहिजे. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. अन्न आणि पाणी यांची स्वच्छता राखली पाहिजे. नैसर्गिक साधनसंपत्तीचा काटकसरीने वापर केला पाहिजे. आणि अखेरचा महत्त्वाचा उपाय म्हणजे वाढत्या लोकसंख्येला आळा घातला पाहिजे. या दृष्टीने पावले टाकल्यास पर्यावरणाची समस्या सुटण्यास मदत होईल व पर्यावरणाचा समतोल राखला जाऊन मानवाचे आयुष्य सुखी समाधानी होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, निबंधामध्ये मुद्देसूद मांडणी, भाषाशैली याला गुण आहेत. तेव्हा जो विषय दिलेला आहे त्याला विषयाला धरून मुद्देसूद मांडणी करता आली पाहिजे आणि छोटे छोटे पॅरेग्राफ करून निबंध लिहिला पाहिजे, तर त्याचे 5 मार्क तुम्हाला नक्की मिळतील. तर अशा प्रकारे नमुना प्रश्नपत्रिकेचा दुसरा भाग आपण इथं पाहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण SSLC Karnataka राज्याच्या SSLC बोर्डाने जी त्यांच्या वेबसाईटवर नमुना प्रश्नपत्रिका सोडलेली आहे याचा दुसरा भाग या व्हिडिओमध्ये पाहिला. आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे ज्या ज्यावेळी नवीन व्हिडिओ मी अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये वाजेल आणि ते व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.